श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग एकशे एक वा. थोडेसे शोकग्रस्त झाल्यासारखे दाखवून पाचही पांडव पुढे गेले. द्रौपदीने डोळ्यांना पदर लावला होता. बरे बरे, दुःख करू नका, तो गुराखी त्यांच्याकडे बावचळूनच पाहत पाहत म्हणाला. परदेशी माणसे दिसतात. जाता जाता तो पुटपुटला. धर्म म्हणाला, लक्षात ठेवा बंधूंनो, या क्षणापासून मी जय, भीम हा जयंत, अर्जुन हा विजय, नकुल जयत्सेन व सहदेव हा जयद्बल ही आपापसातली गुप्त नावे. विराटाच्या नगरीत गेल्यावर मी कंक नावाचा राजाचा द्यूतप्रवीण मित्र, भीम हा स्वयंपाक्या बल्लव, अर्जुन हा नृत्यगायनपटू नपुंसक बृहन्नडा, नकुल हा ग्रांथिक नावाचा वैद्य घोड्यांचा परीक्षक, सहदेव हा तंतीपाल नावाचा गोपालक आणि तू द्रौपदी तू दासी विराटाच्या सुदेष्णा राणीची. तुझे नाव सैरंध्री, कलानिपुण दासी. वागायचे कसे अनोळखी माणसासारखे. आधीच हे सर्व ठरले होते. विराटनगराच्या बाहेरचा मार्ग, सकाळची प्रसन्न वेळ. पाच जण जरा वेळ एका आडबाजूला गेले द्रौपदीसह. धर्माने दुर्गादेवीचे स्तवन केले आणि ती प्रकट झाली. तिने पांडवांना पुन्हा राज्य मिळेल असा वर दिला आणि ती गुप्त झाली. नगरात शिरण्यापूर्वीच ते सर्व परस्परांपासून दूर झाले. द्रौपदी व भीम मात्र एकमेकांना दिसतील एवढ्या अंतरावर राहिले. प्रथम धर्म नगरात शिरला. मार्गात त्याने राजसभेची जागा कोठे ते विचारले. लोकांनी त्याची भव्य तेजस्वी मुद्रा पाहून मनातल्या मनात तर्क केले की कोण आहे हा? विप्र नसावा, ऋषी असेल, कोणीतरी पदभ्रष्ट राजा, पण तो असा येणार नाही. छे, अनोळखी वाटतो, पण पाहावेसे मात्र वाटते त्याच्याकडे. राजसभेकडे तो चालतच गेला. विराटाच्या सेवकांनी त्याला ना राजासमोर नेले. राजाला युधिष्ठिर म्हणाला की राजा, तू उदात्त विचारांचा व न्यायी आहेस. माझे सर्वस्व नष्ट झाले आहे. तुझ्या आश्रयाला राहावे अशी माझी इच्छा आहे. मी तुझी सेवा करील. मी ब्राह्मण आहे. विराट क्षणभर त्याच्याकडे पाहतच राहिला. हा पुरुष इतका श्रेष्ठ दिसतो की माझ्याऐवजी ह्या सिंहासनावर ह्यानेच बसावे असा त्याच्या मनात विचार आला. तरीही त्याने विचारले की मी तुझा आदर करतो. मी प्रेमाने विचारतो की तू कोण, कुठल्या देशातून आलास, कोणती विद्या तुला येते, तुझे कुळ व नाव काय, खरे ते सांग. धर्म म्हणाला, मी वैघा वैयाघ्रपाद कुळातला आहे. माझे नाव कंक. युधिष्ठिराची व माझी मैत्री होती. आता मला त्याचा आश्रय घेता येत नाही. हो, त्या पांडवांचे सर्वस्व कौरवांनी हरण केले आहे व ते वनवासी झालेले आहेत हे मला माहीत आहे. बरे, मला सांग की तुला विद्या कुठली येते? विराटाने विचारले. मला द्यूत खेळता येतो. आनंद आहे, मला द्यूताची आवड आहे. मग तू इथे राहा, मला फार फार बरे वाटेल. आता कोणाबरोबर खेळायचे हा प्रश्न उरला नाही. विराट म्हणाला, राजा, मी हे फासेही आणले आहेत. धर्माने उत्तरीय वस्त्रात बांधून आणलेले सुंदर फासे राजाला दाखवीत म्हटले, हे पहा. तो पुढे म्हणाला, द्यूतात कोणी हरला तर तो भांडतो, हरलेली वस्तू देत नाही. तेव्हा आपणापेक्षा इतर जे कोणी माझ्याशी खेळतील त्यांनी जर ते हरले तर मुकाट्याने पणाची वस्तू मला दिली पाहिजे अशी आज्ञा करावी. राजा म्हणाला, सभाजन हो, हा कंक आजपासून माझा मित्र म्हणून येथे राहील. त्याला कोठेही अटकाव होणार नाही. त्याच्या मनाविरुद्ध कोणी वागू नये. माझ्या इतक्यात त्याला इथे मान द्यावा. त्याने जर कोणी दीन दुःखी माणसाला सहाय्य करावे असे सांगितले तर तेही मी करील. कंक महाराज, आपण या राज्याचे वैभव व माझे जिवलग मित्र म्हणून आजपासून येथे राहा. धर्माला आनंद झाला. त्याच्या बदललेल्या वेशामुळे, दाढीमिशा वाढलेल्या असल्यामुळे कोणीही त्याच्याबद्दल संशय घेऊ शकले नाही. त्याने आपली वागणूक, हावभाव, बोलणे असे काही ठेवले की त्याचे मूळ रूप अगदी गुप्त झाले. पुढे काय झाले पहा श्रोते हो. त्या नगरीत भीम आचार्याच्या वेशात शिरला. येताना त्याने कुठून तरी पळी, झारा, कलथा अशी स्वयंपाकातली उपकरणे मिळवून आणली होती. धिप्पाड देह, चालणे सिंहासारखे आणि हातात नवे कोरे तळपणारे तलवार. आचार्याला साजेसे मळके धोतर, खांद्यावर आणखी एक मळके वस्त्र. विराटाच्या सैनिकांनी त्याला विचारले, काय रे मल्ला, तू आचारी का? मग काय करायचे? पोटाचा उद्योग माणसाने कोणता कोणताही करावा. राजाची व माझी भेट झाली तर मला नोकरी मिळेल. अरे म्हणून तर विचारतोस. राजांनी तुला दुरून पाहिले आहे, त्यांनी विचारले आहे, कोण तू, तुझे नाव काय? एक सैनिक म्हणाला, मी कोण? चला राजांनाच सांगतो मी कोण. भीम म्हणाला. राजासमोर तो आला तेव्हा राजाने त्याची चौकशी केली. तो म्हणाला की मी बल्लव, धंदा आचार्याचा, हौसेने मल्लयुद्धही शिकलो आहे. राजा म्हणाला, अरे तू आचारी का झालास? तुझे शरीर व लक्षणे तर राजबिंड्या माणसाची आहेत. भीम म्हणाला, माझी पाककला पाहतर खरी, मी आपल्याकडे सेवेसाठी आलोय. आता माझा देह म्हणाल तर मी मेहनतीनेही कमावून व मल्लयुद्ध खेळून सदृढ केला आहे. आपण मला काम द्याल तर कृपा होईल. मी तुला नोकरी देतो. तू राजगृहाचा मुख्य स्वयंपाकी म्हणून राहा. राजा म्हणाला, पण तू पूर्वी कोठे कोठे असे काम केले आहेस? अर्थात अनेक राजांकडे केलेले आहे, पण ते असो. आपल्याला जेव्हा शक्तीची काही कामे करून घ्यायची असतील तेव्हा मी उपयोगी पडेल. भीम म्हणाला, ते दिसतेच आहे. खरे म्हणजे तुझी योग्यता जास्त आहे. राजा म्हणाला. तेव्हापासून तो पळी झारा धारी बल्लव विराटाच्या राजगृहात मुख्य स्वयंपाकी म्हणून राहिला. तिकडे सुदेष्णा राणी राजगृहाच्या सज्जात मागील बाजूस बसली होती. तिची दृष्टी खाली मार्गाकडे होती. तिला एका मलिन वस्त्र नेसलेली श्यामल वर्णाची स्त्री चालत असलेली दिसली. लोक तिच्याकडे वळून पाहत होते, आश्चर्य करत होते व पुढे जात होते. काही जण तिच्याजवळ बोलत, तिला प्रश्न विचारत. तिने उत्तर दिले की मान हलवून नाही म्हणत व पुढे जात. सुदेष्णाला नवल वाटले. तिने तिला बोलावून घेतले. ती लज्जेने तोंड खाली घालून उभी राहिली. राणीने विचारले, तू कोण आहेस? तुझी काय इच्छा आहे? राणीकडे एकदा निरखून पाहून तिच्यावर आपल्या दृष्टीची मोहीत टाकत ती म्हणाली की मी सैरंध्री जातीची स्त्री आहे. मी केशरचना, वस्त्रभूषणे व पुष्परचना यांची कला जाणते. नेपथ्य करून पोट भरते. मी नोकरी पाहत आहे, पण या नगरीत मी काही लोकांना विचारले तेव्हा माझ्यासारखीची सेवा राजगृहातच जास्त उपयोगी ठरेल असे लोक म्हणतात. तुम्ही मला दासी म्हणून काम द्याल का? राणी म्हणाली, बाई ग, तू काही दिव दासी दिसत नाही. इतकी सुंदर राजश्री सारखी दिसणारी तू इथे दासी म्हणून आलीस तर आमच्याच घरात आमचे तेज फिके पडणार. महाराजांच्या दृष्टीस पडली ना तर तुलाच ते पट्टराणी करतील. ती म्हणाली, पण मी विवाहित आहे, मी पतिव्रता आहे. योगायोग असा की मी पूर्वी सत्यभामेकडे होते. द्रौपदी जेव्हा वैभवात होती तेव्हा तिच्याजवळ होते. माझे काम त्यांना आवडत असे. माझा विवाह मोठ्या चमत्कारिक कर्म धर्मसंयोगाने गंधर्वाशी झालेला आहे. त्यांच्या प्रभावामुळे मला कोणीही अन्य पुरुष वाईट हेतूने स्पर्श करू शकणार नाही. द्रौपदीचे जसे पाच पती आहेत तसेच ते गंधर्वही पाच आहेत. द्रौपदीसुद्धा माझी ह्या पाच पती असण्यावरून कधी कधी चेष्टा करी. तिची माझी मैत्री होती, त्यामुळे मीही गमतीने तिला बोलत असे. पण आता ती तर राजभ्रष्ट झालेली आहे. दहा बारा वर्ष मी अन्यत्र काढली, आता तुमच्या देशात आली. राणी म्हणाली, असे होय, तुझे पाच गंधर्व रक्षण करते आहेत होय, मग ते कुठे आहेत? ती म्हणाली, मी आता आणखी काही सांगू राणी, ते सूक्ष्म लोकात राहतात, पण मी हाका मारल्या तर येतात. त्यांचे दर्शन मर्त्य लोकांना होत नाही, मला काही विशेष कारणांमुळेच होते. तुम्ही राजाच्याच काय कोणत्याही अन्य पुरुषाबद्दल चिंता करू नका, माझे मी रक्षण करील. बरे तर तू आजपासून अंतपुरात राहा, नेहमी माझ्याबरोबर राहा. पण मी कोणाचीही चरणसेवा करणार नाही, मला कोणाचेही उच्छिष्ट अन्न चालणार नाही, गंधर्वाचेच तसे सांगणे आहे. सैरंध्री म्हणाली, साहजिकच आहे, तू माझी खास मैत्रीण म्हणून राहा, वेणी फणी व शृंगार रचना करत जा. राणी म्हणाली. तर श्रोते, आता नेमके पुढे काय होणार आहे, किती दिवस सैरंध्री आता गुपचूपपणे राहणार आहे, याविषयीची सविस्तर कथा पाहणार आहोत आपण भाग एकशे दोन मध्ये. धन्यवाद.